News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
वक्फ संशोधन विधेयक भ्रम आणि वास्तविकता. वक्फ संशोधन विधेयक 2025 बद्दल समाजात असलेल्या गैरसमजुती आणि भ्रम दूर करण्यासाठी वक्फ बचाव संविधान बचाव समिती यवतमाळ यांच्याद्वारे वक्फ परिसंवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात प्रमुख वक्ते म्हणून रफिउद्दीन अशरफी, सदस्य, All India Muslim Personal Law Board, तसेच विचारवंत आणि व्याख्याते सय्यद सलमान सरांना पुसद येथून बोलावण्यात आले होते, ज्यात त्यांनी मराठी भाषेत वक्फ संशोधन विधेयक हा भारतीय संविधानाच्या कलम 14, 15, 25, 26, 30चे उल्लंघन करीत असंवैधानिक आणि अन्यायकारक आहे असे सांगितले, कारण यात धार्मिक मूलभूत अधिकारांचे उल्लंघन होत आहे. तसेच या विधेयकाच्या संशोधनामुळं वक्फच्या संपत्तीवर कब्जा होण्याची शक्यता वर्तविण्यात येते. घटनेच्या समानतेच्या मूल्यांचे उल्लंघन होत आहे, कारण इतर धार्मिक संस्थांत त्यांचे विशेष अधिकार आणि वक्फमध्येच दुरुस्ती केली जात आहे. इतर धार्मिक ट्रस्टमध्ये इतर धर्माचे नागरिक न घेता फक्त वक्फमध्ये इतर धर्मीय लोक घेणे हे भेदभावपूर्ण आणि घटनेचे दिलेले धार्मिक अधिकाराची पायमल्ली होताना दिसत आहे. अशा प्रकारचे वक्फ कायद्यातील वास्तविकता सलमान सरांनी आपल्या संवादात ठेवली आहे, ज्याद्वारे यवतमाळ शहरातील मुस्लिमेतर नागरिकांच्या शंकेचे समाधान मराठी भाषेत करण्यात आले.
आप सब भाइयों और बहनों को All India Muslim Personal Law Board की इस सभा में, इस कार्यक्रम में welcome कहते हुए मैं खुशी महसूस कर रहा हूँ। आपने यहाँ भी दो अहम लोगों से बड़ी अच्छी अच्छी बातें सुनी हैं और वक्फ एक्ट 2025 के बारे में विस्तार से इन लोगों ने आप लोगों को जानकारी दी है। मैं ज़्यादा देर कोई गुफ्तगू नहीं करना चाहता, आप लोग बहुत देर से आए हुए हैं, इसलिए बस चंद मिनट में अपनी बात पूरी कर लूँगा। सबसे पहली बात जो मुझको कहनी है वो ये कि 2 दिन पहले हमारे
असं म्हणणं आहे, म्हणजे याच्यामध्ये दोन राजकीय त्यांचे फायदे आहेत. पहिला फायदा हे आहे की जरी हे ऍक्ट लागू झालं तर संपत्ती ही जेवढी दिली आहे मुस्लिमांची वैयक्तिक संपत्ती, हे सरकारच्या अधीन होईल आणि सरकार त्यांचे जे मित्र आहेत त्यांना देऊन टाकणार इनडायरेक्टली. आता तुम्ही बघता की एअरपोर्ट दिलेलं आहे, खूप मोठे रेल्वे प्रायव्हेटाईज झालेलं आहे, त्यांचं खाजगीकरण, त्याचा तर तुम्हाला विषय माहीतच आहे काय. दुसरी गोष्ट हे आहे की याच्या विरुद्ध मग आंदोलन होईल. आता आपण जे आंदोलन करतो, आता आंदोलन करणारे कोण आहे याच्यामध्ये? मुस्लिम लोक आहेत. मग हे प्रोपगंडा करणार की पहा, हे आम्ही सरकारच्या चांगल्या म्हणजे संविधानाचा वापर करत आहोत आणि मुस्लिमांची म्हणजे संपत्ती आम्ही हे घेऊन याच्यामध्ये आम्ही शाळा उभारणार आहोत, याच्यामध्ये आम्ही काहीतरी समाज उपयोगी काम करणार आहोत आणि हे हिंदूंसाठी करणार आहोत. मग हे हिंदू आणि मुस्लिम मध्ये काय होणार? द्वेष निर्माण होणार आणि त्यांना जे पाहिजे म्हणजे बिहार, पश्चिम बंगालच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये त्यांना फायदा घ्यायचा, हे याचा मुख्य उद्देश आहे. याच्यामध्ये म्हणजे तुम्ही जर ज्या लोकांना म्हणजे चालू घडामोडी माहिती आहे त्यांना सार्स माहीत होणार की यांचा एकच उद्देश आहे. नाही तर तुम्ही विचार करा, समजा एका फॅक्टरीमध्ये भ्रष्टाचार होत आहे तर आपण काय करू? त्या फॅक्टरीमधला भ्रष्टाचार कमी करून फॅक्टरी बंद करणार का आपण? म्हणजे फॅक्टरी बंद करणं म्हणजे मूर्खपणा आहे. तर असंच सुरू आहे की वक्फ बोर्डामध्ये भ्रष्टाचार मान्य करतो आम्ही स्वतः, म्हणजे संपूर्ण जेवढे मुस्लिम आहे भारताचे ते म्हणतात की भ्रष्टाचारला आम्ही मान्य करतो, कारण की भ्रष्टाचार हे ती सरकारच करत होती त्या तत्कालीन सरकारमध्ये. कारण की वक्फ बोर्डाचे जे अधिकारी असतात ते काय मुस्लिम लोकांचे हे नसतात, ते अधिकारी सरकारकडून अपॉइंटमेंट होतात ते, आणि ते त्यांचे चालतात भ्रष्टाचार. जसं अंबानींना ते दिलेलं आहे, म्हणजे अंबानीचं जे घर दिलेलं आहे तर त्या भ्रष्टाचारामध्ये आलेलं आहे. तर तो भ्रष्टाचार जर तुमचा होत असेल तर तुम्हाला भ्रष्टाचार कमी करावा लागेल, ना की ती पूर्ण संपत्ती म्हणजे वक्फ बोर्डाला पूर्ण बदल करून वक्फ बोर्डच बदलणे हे खूप मोठं मूर्खपण आहे. आता याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, उम्मीद नाव दिलेलं आहे याला, उम्मीद. आता उम्मीद नावामध्ये आपण हे पाहूया की उम्मीदचं त्यांनी जो अर्थ दिलेला आहे त्याचा विपरीत अर्थ काय आहे की माझ्या परीने त्याला असं म्हणू, आमचे जे वरिष्ठ ज्यांनी आतापर्यंत याच्यावरती व्याख्यान दिलेलं आहे की उम्मीदचं यू आहे अनकॉन्स्टिट्यूशन, म्हणजे असंवैधानिक आहे. असंवैधानिक कसं आहे, जसं मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं, भारतीय राज्यघटनेच्या कलम 14, कलम 15, कलम 19, कलम 26, कलम 29 आणि 30चं सार्स उल्लंघन आहे. आणि कसं आहे ते आम्ही तुम्हाला ते याच्यापूर्वी सांगितलं. असंवैधानिक आहे. असंवैधानिक म्हणजे संविधानाचा कलमाचं पूर्ण उल्लंघन आहे. दुसरी गोष्ट, या दुसरं मॅनिप्युलेशन, याच्याद्वारे जर चालाकी करीत आहे गव्हर्नमेंट, म्हणजे असं हे करत आहे की वक्फ जे आहे तर आम्ही त्याला दुरुस्ती करत आहोत, याच्यामध्ये आम्ही त्याची म्हणजे त्याच्यामध्ये दुरुस्ती करून याच्या लोकांना फायदा करत आहोत, परंतु ते दुरुस्ती करत नाही तर ते स्वतः त्याचा हडपण्याचा त्यांचा एक मनसूबा आहे. तिसरा त्याला एक्सक्लुजन म्हणजे बहिष्कार. आता जर मुस्लिम समाज समजा रस्त्यावर आला आणि आमच्या हिंदू बांधवांना, भारतीय बांधवांना जर याची माहिती नसली तर मग हे तर वन साइड होऊन जाईल, म्हणजे हिंदू आणि मुस्लिम. तर हे मुस्लिम लोकांप्रती एक बहिष्काराची भावना निर्माण करण्यासाठी सुद्धा एक केलेलं आहे. त्याच्यामधला तिसरा ई जे आहे त्याला म्हणू आपण अतिक्रमण.
अतिक्रमण कशामुळं? तर भारतीय संविधानाने तुम्हाला संविधानिक अधिकार दिलेले आहे, धार्मिक अधिकार, त्याच्यावर अतिक्रमण करणं हे भारतीय संविधानाचं सार्थ उल्लंघन आहे. भारतीय संविधान तसेच राज्य शासनाला जे नियम दिलेले आहे, राज्य शासनाचे काही राज्याला नियम दिलेले असतात, त्याच्यावर सुद्धा अतिक्रमण आहे. भारतीय लोकशाहीवर अतिक्रमण आहे आणि भारताच्या धर्मनिरपेक्षतेवर अतिक्रमण आहे. आणि तिसरं याच्यामध्ये शेवटचं डी, डिव्हिजन, तोडा आणि राज्य करा. म्हणजे समाजामध्ये अशा काही गोष्टी आणणार की ज्याच्यामुळं रोजगार नाही मिळणार, त्याच्यामुळं जे इश्यू चालतात त्याच्यावर चर्चा नाही होणार, हे लोक याच्याच म्हणजे व्यस्त राहणार आणि मग याच्यामध्ये दोन दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि नंतर मग काहीतरी भारतामध्ये जे राष्ट्रीय एकात्मता आहे, सद्भावना आहे, ही तडात जाईल आणि मग भारताचं जे आपलं जे भारतीय आयडिया ऑफ भारत म्हणतो आपण, आयडिया ऑफ इंडिया, म्हणजे विविधतेमध्ये एकता, याच्यावर सुद्धा आघात होईल. हे याचा म्हणजे याच्या मागचा उद्देश आहे. तर बांधवांनो, मी जे तुम्हाला आता यापर्यंत याच्यामधले जे विशेष याच्यावर जे काही आतापर्यंत चर्चा आहे आणि समाजामध्ये भ्रम पसरण्यात आलेला आहे, त्याचा मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला. तरी सुद्धा जर तुमच्या मनामध्ये याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असेल की जे तुम्हाला असं वाटत असेल की टीव्हीमध्ये असं दाखवता आणि तुम्ही तर असं बोलता, तर तुम्ही त्याचं त्या तर उत्तर म्हणजे प्रश्न विचारू शकता. मी भारतीय राज्यघटनेला, आपण इथं सगळं भारतीय म्हणून आहोत. भारतीय राज्यघटनेचा पहिला शब्द आम्ही भारतीय लोक आहोत. आम्ही भारतीय लोक, भारताचं एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य याला टिकवण्याचा अधिकार तुमचा आणि माझा आहे. जर मुस्लिम समाजावर प्रहार होत असेल तर आमचा हिंदू, जैन, बौद्ध बांधव हे आला पाहिजे, कारण की उद्या जे बोधगयाचं आंदोलन सुरू आहे त्याच्यामध्ये आम्ही तुमच्यासोबत राहू. जे जैन मंदिर आपल्या मुंबईमध्ये जैन मंदिरावर जे अतिक्रमण झालं होतं आणि त्याला काढण्यात आलं होतं, ते सुद्धा यांची दुसरी स्टेप आहे. तर जैन बांधव आमचे काही वेगळे नाही, आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत राहू. तर जोपर्यंत आम्ही एकत्र येत नाही भारतीय राज्यघटनेच्या संरक्षणासाठी, तोपर्यंत ही सरकार आणि अशा प्रकारच्या ज्याही सरकार आहेत तर ते याचं अतिक्रमण करणार. मी अल्लाशी प्रार्थना करतो की अल्लाह आमच्या भारतामध्ये सद्भावना, राष्ट्रीय एकात्मता याला जर तर वृद्धिंगत कर आणि आमच्यामध्ये एकोपा आणि जे गुण्यागोविंदाने आमची राहण्याची परंपरा आहे त्याला सुद्धा वृद्धिंगत कर. आमीन. जजाकल्लाह. धन्यवाद.